नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिन या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. शिक्षक दिन. दिलं ज्ञानाचं भंडार, केलं भविष्यासाठी तयार. दिलं ज्ञानाचं भंडार, केलं भविष्यासाठी तयार. आभारी आहोत आम्ही तुमचे, तुम्ही घडवले आम्हास. आभारी आहोत आम्ही तुमचे, तुम्ही घडवले आम्हास. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदा आहे. आज पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पाच सप्टेंबर हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आहे. ते एक आदर्श शिक्षक, विद्वान व भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांचे शिक्षणावरील प्रेम पाहून त्यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक दिन म्हणजे आपल्या देशाचे भविष्य घडविणाऱ्या शिक्षकांचा सन्मान आहे. शिक्षक आपल्या समाजाच्या पाठीचा कणा आहेत. तेच आपल्या भावी पिढीचे शिल्पकार आहेत. आपल्या जीवनात शिक्षकांचे स्थान खूप मोलाचे आहे. तेच आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशात आणतात. ते आपल्यावर चांगले संस्कार करतात आणि आपल्या जीवनाला योग्य दिशा देतात. शिक्षकच आपल्या जीवनाचे खरे मार्गदर्शक व मित्र असतात. आपण नेहमी आपल्या शिक्षकांचा आदर व सन्मान केला पाहिजे. विश्वातील समस्त गुरुजनांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद. धन्यवाद.